श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या दोन हजार पंचवीसचा प्रारंभ होत आहे आणि या दिवशी बुधवार आहे. उद्यापासून नवीन वर्षाला सुरुवात होत आहे. दोन हजार चोवीसमध्ये आपण ज्या काही चुका केल्या त्या चुका तुम्हाला दोन हजार पंचवीसमध्ये टाळायच्या आहेत आणि नवीन संकल्पनांची आपल्याला अंमलबजावणी करायची आहे. आपल्या इच्छा, अपेक्षा, आकांक्षा, स्वप्न पूर्ण घेऊन नवीन वर्ष आपल्याला दोन हजार पंचवीसचं सुरू करायचं आहे. दोन हजार पंचवीस नवीन वर्षाची सुरुवात ही गणपती बाप्पांच्या पूजनाने आपल्याला करायची आहे, कारण बुधवार हा जो आहे तर तो गणपती बाप्पांसाठी समर्पित असतो. तर उद्यापासून नवीन वर्षाला सुरुवात होणार आहे. आपण मागच्या वर्षी म्हणजेच दोन हजार चोवीसमध्ये ज्या काही चुका केलेल्या आहेत तर त्या चुका टाळून आपल्या इच्छापूर्तीकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्या घरातील जे काही दोष आहेत तर ते दूर करण्यासाठी आपल्या घराची, मुलांची, आपल्या कुटुंबाची प्रगती व्हावी यासाठी आपल्याला ह्या दोन हजार पंचवीसमध्ये आपल्या घरातील सर्व दोष संपावेत यासाठी उंबरठ्यावरती आपल्याला ह्या दोन वस्तू जाळायच्या आहेत. या दोन वस्तू या नवीन वर्षामध्ये तुम्ही कधीही जमेल तुम्हाला त्या दिवशी जाळू शकतात. आता उद्या नवीन वर्षाचा पहिलाच दिवस असणार आहे. उद्या पहिलाच वार म्हणजेच बुधवार आणि उद्या तुम्ही हा उपाय करू शकतात किंवा यानंतर येणाऱ्या कोणत्याही दिवशी तुम्हाला जमेल त्या दिवशी तुम्ही हा उपाय करू शकतात. हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला अजिबात विसरू नका. सर्वात महत्त्वाचं, उद्या आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तामध्ये उठायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सकाळी उठल्याबरोबर आंघोळ करत असताना त्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकून आंघोळ करायची आहे आणि नंतर तुम्हाला आपल्या रोजची घरातली जी काही देवपूजा असेल तर ती करून घ्यायची आहे. सकाळ संध्याकाळ उद्या गणपती बाप्पांचं पूजन, स्मरण, आरती करायची आहे, कारण उद्या बुधवार आहे. गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जर तुम्हाला जाणं शक्य झालं तर आवर्जून जायचं आहे. दुर्वा गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना तुम्हाला हिरवे मूग जे असतात तर ते अर्पण करायचे आहे. हिरवे मूग अर्पण केल्यामुळे आपल्या मनातील ज्या काही इच्छा असतात तर त्या पूर्ण होत असतात.
त्यानंतर संध्याकाळी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आपल्याला उंबरठ्यावरती ह्या दोन वस्तू जाळायच्या आहेत. काय होतं, आपल्याबद्दल आपल्या तोंडावरती अनेक अशी लोकं असतात ना, तर ते खूप छान छान गोड गोड बोलत असतात, पण आपल्याबद्दल बाहेर आपल्याबद्दल अनेक प्रकारचे वाईट विचार हे त्यांच्या मनामध्ये असतात आणि याच लोकांना आपण शत्रू म्हणत असतो. हे शत्रू कधी आपल्याला कळतात तर कधी कळत नाही. त्यामुळे तो जो काही शत्रूंचा त्रास आहे, ज्याला आपण शत्रुपीडा, शत्रुबाधा, हे जे काही त्रास आपल्याला होत असतात, त्यामुळे कुठेतरी आपल्या घराची प्रगती ही थांबून जात असते. कुठेतरी आपण जे काही कष्ट करतो त्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळत नसते. कुंडलीमध्ये कुठेतरी काहीतरी ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष तयार झालेले असतात. त्यासाठी हे जे काही सर्व दोष आहेत तर ते दूर व्हावेत, आपल्या घराची भरभरून प्रगती व्हावी आणि त्याचबरोबर जे काही काम आपण हातामध्ये घेतलेलं आहे तर ते काम आपलं पूर्णत्वास जावं. जे कोणतं काम तुम्ही हातामध्ये घेतलेलं असेल, मग तुमचं व्यापाराचं असेल, व्यवसाय असेल, नोकरी असेल, शेती असेल, त्या कामामध्ये आपल्याला भरभरून यश मिळावं यासाठी आपल्याला उंबरठ्यावरती ह्या दोन वस्तू जाळायच्या आहेत, जेणेकरून आपल्या घराची नजरही निघेल आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थायी स्वरूपामध्ये निवास करतील. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे ते आपण बघूया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला अगदी व्यवस्थितपणे मिळेल. संध्याकाळी तुम्हाला पाच नंतर कधीही तुम्ही हा उपाय करू शकता. उपाय करण्या अगोदर सर्वात प्रथम आपलं घर जे आहे तर ते व्यवस्थितपणे स्वच्छ व्यवस्थित करून घ्यायचं आहे. घरामध्ये कुठेही धूळ वगैरे राहणार नाही याची काळजी घ्या. आपली फरशी जी असते तर ती व्यवस्थितपणे सकाळीच पुसून घ्यायची आहे. नंतर आपल्या उंबरठ्याच्या बाहेर आपल्याला एक छान दिवा लावायचा आहे संध्याकाळी. आणि दिवा हा तुम्ही तुपाचा लावला तर अतिशय उत्तम, नसेल तुपाचा शक्य तर तेलाचाही लावू शकता, कोणताही लावला तरीही चालेल, पण दिवा हा आवर्जून लावायचा आहे. त्यानंतर सकाळीच उंबरठ्यावरती छान हळदीचं लेपन द्या, कारण आपल्या घरामध्ये ज्या काही चांगल्या वाईट गोष्टी असेल, कोणतीही गोष्ट असू द्या, चांगली असू द्या वाईट असू द्या, ती कुठून येते आपल्या घरामध्ये, तर ती उंबरठ्यावरूनच आपल्या घरामध्ये येत असते. त्यामुळे आपल्या घराची नजर काढणं, घरातील दोष दूर करणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. आता हे संपूर्ण झालं की त्यानंतर काय करायचं आहे, तर एका प्लेटमध्ये आता ह्या ज्या दोन वस्तू सांगत आहेत तर त्या वस्तू घ्यायच्या आहेत आणि त्या वस्तू तुम्हाला उंबरठ्यावरती जाळायच्या आहेत. बघा, जे कोणते आपण उपाय करतो, उपाय करत असताना शक्यतो करून मनामध्ये किंतु परंतु येऊन द्यायचा नाही, शंका कुशंका चुकून येऊन द्यायची नाही. त्याचबरोबर जो कोणता उपाय तुम्ही करता तो इतरांना चुकूनही सांगायचा नाही, कारण मी सांगितल्याप्रमाणे लोकांच्या मनामध्ये आपल्याबद्दल काय भावना आहे हे आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे ते जे दोष आहेत तर ते आपल्याला लागतात आणि उपाय शक्यतो करून मग आपल्यावरती कामही करू शकत नाही. त्यामुळे उपाय शक्यतो करून गुप्तच ठेवायचे असतात. घरातील लोकांना सांगितले तरीही चालतील.
फक्त कोणीही तुम्हाला रोखणार नाही, टोकणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची असते. आता हे संपूर्ण आपलं घराची साफसफाई स्वच्छता झाली की आपले हातपाय स्वच्छ धुवायचे, देवघरामध्ये एक छान दिवा लावून घ्यायचा, तुळशीपाशी एखादा छान दिवा लावून घ्यायचा, कारण एखाद्या मंगलमय वातावरणामध्ये ज्यावेळेस आपण एखादा उपाय करतो त्याचे अजून चांगले फायदे हे आपल्याला होत असतात. अशा पद्धतीने धूप दीप अगरबत्ती वगैरे आपल्या संपूर्ण घरातमध्ये झाली की त्यानंतर एक प्लेट घ्या. मातीची पंती असेल ना तर ती घेऊ शकता, अतिशय उत्तम. नसेल तर कोणतंही भांडं तुम्ही घेऊ शकता. त्यामध्ये लवंगा ज्या असतात तर त्या घ्यायच्या आहेत. अख्ख्या सगट ज्या दोन लवंगा असतात तर त्या दोन लवंगा आपल्याला घ्यायच्या आहेत. फुलासगटच्या लवंगा असाव्यात, कुठेही तुटलेल्या वगैरे नसाव्या. लवंगा दोन घ्यायच्या. त्यानंतर दोन कापूरच्या ज्या वड्या असतात बघा तर त्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. आता हे दोनच वस्तू आपल्याला लागणार आहे. त्यानंतर सर्वात प्रथम या वस्तू आपल्याला घेऊन आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. देवघरासमोर बसून ह्या दोन्ही वस्तू ज्या आहेत तर त्या आपल्या हातामध्ये ठेवायच्या. हातामध्ये ठेवल्यानंतर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा एकशे आठ वेळेस जप करायचा. मंत्राचा जप झाला की देवांना प्रार्थना करायची, माझ्या घरातील सर्व दोष, दारिद्र्य, दुःख, अडचणी, जे काही नजर दोष असेल तर ते संपून जाऊ दे अशी प्रार्थना करायची. त्यानंतर आपल्या संपूर्ण घरातून ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या आपल्या संपूर्ण घरातून तुम्हाला फिरवायच्या आहेत. फिरवत असताना मनामध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम ऐं महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा जप करत राहायचा आणि वस्तू घेऊन या उंबरठ्यावरती यायचं. उंबरठ्यावरती आल्यानंतर त्या प्लेटमध्ये ह्या दोन्ही वस्तू ठेवायच्या आणि जो दरवाजाच्या बाहेर आपण दिवा लावलेला आहे बघा तर त्या दिव्याच्या साहाय्याने तो एक कापूर उचलायचा आणि तो कापूर प्रज्वलित करायचा आणि त्या लवंगा ज्या आहेत तर त्या तुम्हाला जाळायच्या आहेत. लवंगा जळत आहे तोपर्यंत तिथे बसून श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत राहायचा. अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. नंतर लवंगा जळाल्या की नंतर हे जे साहित्य उरलेलं असेल तर ते निर्माल्यात टाकून देऊ शकता किंवा पाण्यामध्ये प्रवाहित करू शकता जर शिल्लक असेल तर. नसेल शिक शिल्लक तर ते भांडे जे आहे तर ते स्वच्छ करून मग परत तुम्ही वापरू शकता. अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. आणि उपाय करत असताना घरामध्ये सुतक पिरियड्स नसावं याची काळजी घ्या. अशा पद्धतीने हा उपाय करा, फायदा होईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.